नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपण सर्व चांगला असाल. रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. तर या ठिकाणी आज एक गवळण सादर करणार आहेत. आजची गवळण खूप सुपरहिट होणार आहे मित्रांनो. आवडल्यास कॉमेंट करा, लाईक करा व शेअर करा. तर चला आपण यांच्याकडे गवळण घेऊया म्हणून.
नाम झाले बदनाम देवा तुझ्या पायी, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. भर झोपेतून दचकून उठले, भर झोपेतून दचकून उठले, मूर्ती सावळी मनात दिसते, मूर्ती सावळी मनात दिसते. सासू सासऱ्यांचा जाच मला भारी, सासू सासू सासऱ्यांचा जाच मला भारी, सासू सासऱ्यांचा जाच मला भारी, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. शिरी घेऊनी गोरस माट, शिरी घेऊनी गोरस माट, हळूहळू चढते मथुरा घाट, हळूहळू चढते मथुरा घाट. या कानाला, या कानाला सांगा काही, या कानाला सांगा काही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. राहिलेले चरण पुढच्या भागात. कृष्ण मंडळी, शेअर करा, कमेंट करा.